नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जिमला जाऊन आलोय, मस्त फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आता आहे ना काय करणार आहे मी, ऋतू मला देऊ राहिली दूध गुळ चपाती. हे बघा, बघू शकता तुम्ही, दूध गुळ चपाती देते. आता हे माझा नाश्ता आहे हा रोजचा, मस्त दूध गुळ चपाती खायचं आणि जिमला जाऊन यायचं, जिमला जाऊन यायचं, नंतर दूध गुळ चपाती खायचं. आणि या ठिकाणी आदित्य भाऊचं काय चालू मी तुम्हाला दाखवतो. आदित्य भाऊ पण तुम्हाला लय दिवसानंतर ब्लॉग मध्ये दिसेल आपल्या. चला तर बघूया आता आदित्य भाऊचं काय चालू आहे. हाय आदित्य.
हाय.
काय चालू आहे?
काय नाही, रील्स सोडत होतो.
रील्स सोडत होता?
काढली.
कोणती कोणती रील्स काढली?
गुलाबी साडी.
गुलाबी साडी ट्रेंडिंग.
फोटो माझा काढ.
काढ काढ. <laughs> तर मित्रांनो, ह्या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला ऋतूनी जेवायला गुळ चपाती.
गुळ चपाती. चपाती गुळ, गुळ चपाती.
भूमी, खायची तुला?
नाही.
गुळ चपाती?
मी चहा चपाती खाते.
का बरं, खाल्ली असती की?
नाही नाही.
नाही आवडत? ठीक आहे ना, ठीक आहे.
हे काय?
आता हे काय बनवून राहिलं सकाळ? आज काय बनवलं जेवायला?
मेथीची भाजी, चपाती, चहा, चपाती, गुळ चपाती, दूध.
हा. बर.
चपाती चपाती.
अजून?
अजून काय पाहिजे तुम्हाला?
अजून काहीतरी बनवायचं ना.
अजून काय पाहिजे?
लय लोड येतो बरं मित्रांनो यांना काहीतरी अजून म्हटलं ना तर डायरेक्ट आहे ना फुफ्फुस डायरेक्ट.
हे काय लॉजिक नाहीये बरं का उगाच.
असं काही नाही, नाही खरं बोलल्यानंतर तर असं काही नाही नाही आ.
किती घाबरली.
असं काही नाही नाही बोलायचं लगेच. बघितलं ना? असं काही नाही. चला तर मित्रांनो, आता मी नाश्ता करून घेतो आणि आज जाणार आहे, आता मी बाहेर जाणार आहे. कुठं जाणार आहे तुम्हाला कळलं सगळ्यांना.
कुठं चालले हो?
चाललो घुमायला, घुमायला चाललो मी. लगेच लोड बघा ना किती आला.
आम्हालाच नाही कळलं अजून कुठे चालले.
लगेच लोड आला. ऋतूला किती लोड आला. हाय ऋतू, तुला कसलं टेन्शन आलं?
ए.
ते त्यांनाच नाही माहिती तुम्ही कुठे चालले याचं त्यांना टेन्शन.
काय झालं?
हो, हे छोटा छोटा चमचा कुठं आहे?
हे काय हरवलं आदित्य?
मोठा चमचा.
त्यांचा चमचा नाही, छोटा चमचा आला त्यांच्या हाताला.
म्हणून म्हटलं का होय, एवढा घाबरलास तू? होय होय.
अरे
असं वाटलं डायरेक्ट भूकंप आल्यागत. होय
ए, माझा चमचा.
होय, माझा चमचा.
देवा.
काय करावं आदित्यला. आदित्य भाऊचं बघा ना, एकदम मस्त लहान लहान बाळ, लहान बाळ आमच्या घरातलं लहानच आहे बिचारा, अजून छोटासाच आहे आमचा.
हा असं.
हो, चमच्याने खात जा, चमच्याने.
आता आहे ना चपाती चपाती गुळ वगैरे एकदम आहे ना मस्त आहे, भिजून देतो. कारण की एकतर तुम्हाला माहिती माझे दात एकदम किती मस्त आहे, मस्त आहे. काय करू तू आहे ना ऋतू, मला दवाखान्यात जायला पैसे देत नाही माहिती का, इतका लोड येतो ना मला. पैशावाली बाई पण पैसे देत नाही मला.
पैशवाले
पुरे.
काय खोटं बोलून राहिली? एवढी पैसेवाली तू, पैसे देत जाय नवऱ्याला, दवाखान्यात जायचंय. म्हटलं अगं रुपये मला लय दाढ दुखते बघा. आ, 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 आ. दाढीचं कामं आल्या, सगळ्या दाढी कामं आल्या, पण काय माझं काय खरं नाही, पैसे देत नाही मला बायको. आता मम्मी कुठून मागायचे पैसे? बायको पैसे आले तर बायको पैसे मागतो, तर बायको काही लक्ष देत नाही. तुम्ही सांगा सगळ्यांनी कमेंट्समध्ये की ताई द्या पैसे तुम्ही दादाला, जाऊ द्या, नाही का? कसं बरं वाटेल मला तुमच्या कमेंट्समुळे मला की हा तुम्ही दादाची काळजी घेताय.
गुळ मॅरिनेट झाला, खाऊन घ्या.
कसं <laughs> काय झाला?
गुळ भिजला आता, खाऊन घ्या.
गुळ नाही ना, गुळ नाही भिजला.
लय बोलले तुम्ही.
मी गुळ भिजायची नाही वाट पाहते, मी चपाती भिजायची वाट पाहते. कळलं?
ओके, तुम्ही जसं खाता तसं.
कळलं?
गुळ चपाती भिजली, खाऊन घ्या आता.
नाही भिजली पण. काय झालं हिच्या डोळ्यात? काय गेलं हो बेटे? क्या हुआ तेरे को?
क्या काय झालं? काय गेलं डोळे?
रुचे इकडे इकडे फुकतो.
नका फुकू दाजी, नको तुमचं नको फुकू.
इकडे चल लवकर पंक्चरच्या दुकानात जाऊ, पंक्चरच्या दुकानात जाऊ, <laughs> पंक्चरच्या दुकानात जाऊ, डोळ्यात हवा भरू.
झालं बरं. मला माहिती होत.
चिडते किती बघा ना, चिडते किती.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
आ गुलाबी साडी. ऋतू चल ना, आवर ना आता, जाऊ आज फिरायला.
कुठं मेकअप खरं.
लगेच तोंड बघा ना किती भारी झालं.
तर शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे थापा मारल्या, थापा मारल्या.
हा सगळ्यांना
हो, आमच्याकडून पण सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप.
आमच्याकडून पण सगळ्यांकडून.
शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना तुम्हाला आमच्या वाकचौरे फॅमिलीकडून. काय म्हणते भूमी, काय चालू काय तुमच्या दोघींच्या हाताच्या घड्या घालून उभी राहिली तर कोण इकडं काय मला खाऊ घालायचा विचार चालू आहे का? मी खाईल ना, काय एवढं बारीक तो.
ओके ओके
ओके हो का?
दाताचा प्रॉब्लेम आहे ना, थांबा मिक्सर मध्ये देऊ का बारीक करून?
थांबा थांबा, आता काय करते.
तुम्ही चमचा घेऊ.
हाताने बोलल्या होत्या.
आता बायको घास भरवायला लागले लग्नानंतर. आता
अगं बाई,
किती ते गोड.
लग्नाच्या आत कर लय गोड गोड वातावरण, लय गोड गोड. लग्नानंतर तुम्हाला काय सांगू किती पस्ताव येतोय.
हे लय बेकार होतं बरं का ताई.
<laughs> बघितलं, खरे शब्द ज्या वेळेस माणूस सोडतो त्यावेळेस झालेला बाईला त्रास.
आज लय बोलते असं वाटत नाही तुम्हाला.
हा मग मला तू तेवढेच पैसे दिले ना, 100 रुपये दिले मला ऋतूनी, तर तेवढेच बोलणार मी. <laughs> बरोबर ना?
तुम्ही फुकट काम करा पण बोलू नका असं काय.
बघितलं, असं पण आहे, बोललो तरी त्रास, नाही बोललो तरी त्रास.
जास्त पैसे.
एकतर बोलती तुम्ही बोलत नाही आणि माझे आणि ऐका ना, आणि माझे गुण तुम्ही कधीच सांगत नाही.
मी म्हणत नाही असं कधी बोलत नाही. तुम्ही गप्प असलेले छान असता माहितीये का.
तर माझे आता ऋतूचे गुण मी तुम्हाला सांगतोय, लग्नाच्या अगोदरचे गुण. <laughs> लगेच चिड येते, लगेच चिड येते.
हे काय झुमर एवढं पुढे घेतो का?
<laughs> त्यानंतर आमच्या घरात ज्यावेळेस कॅमेरा जातो का त्यावेळेस लोड येऊन जातो सगळ्यांना जवळ.
मग स्वतःला धरा ना, धरा धरा धरा.
धरला ना.
हा, बोला, धरा, बोला बोला ना का?
हा, आली का रडकुंडी?
हा?
आली आली.
मी काय धरा ना, बोला.
व्हिडिओ चालू होता, तुमच्या ऋतुवाहिनीने मोबाईल ढकलला, तो असं जवळ जवळ काय जवळ ढकलला, ते बंद झाला व्हिडिओ.
दरवाजात गेला.
नाही, दरवाजा नाही म्हटलं.
ही का असं करता पण माझ्या
अगं 5x आहे, ईडीस का का तू? काय कळतं का तुला? डोक्याचा खकाना झाला तुझ्या. 5x मध्ये बघ, इतके जवळ घेतलं तरी काही दिसत नाही. आणि तुला काय असं वाटतं तुझं असं हे दिसतं का झूम?
नाही हो ताई, खोटं बोलताय.
इथं जवळ घेतल्यावर दिसणार नाही का?
अरे नाही दिसत. बघितलं?
बघू बरं तुमचं.
अशा बारीक बारीक गोष्टीवरून भांडल्यानंतर तुम्ही सांगा काय करू.
हा, थांबा, द्या ना माझ्याकडं मग, द्या ना माझ्याकडं, बघू ना, घ्या बरं, थांबा बघू.
हा, काय दिसत? एवढं जवळ घेतलं का? एवढं जवळ. किती खोटारडी पोरगी आहे. घे माग.
भूमे काय ग
एवढ्या जवळ होत. हा
हा,
बघ बघ
हा, मी ताईंच्या बाजूनी आहे.
त्यांच्या बाजूने का तुझ्या बाजूने?
बघा, एवढं जवळ होत.
एवढा मोठा दम घेती.
एवढं नव्हतं, हे नव्हतं केलं मी खकारा आवाज.
चमकतंय तोंडावर, चमकला, पिवळा झाला.
पिवळं झालं. अहो तुम्हाला सांगू का, माझ्या ऋतूला आहे ना मोबाईल वापरता येत नाही, इतके दिवस झाले, काय सांगू तुम्हाला. तिला आयफोनची सेटिंगच माहिती पडत नाही. तर तिच्यासाठी खास मी चायनाचा डबडा जिओचा मोबाईल घेणारी, तर तिनेच ती व्हिडिओ काढेल.
मला माझं कळतो ओप्पोचा वापरायचा, मी वापरते तो पद्धतशीर, समजलं
नाही जमत तुला ओप्पोचा नाही जमत का आयफोनचा नाही जमत, तुला कोणताच मोबाईल वापरायला जमत नाही.
का ग? मी असं विकून देईन.
हास हा ना, हा लाडू. माझ्या बायकोला तुझा नवरा काय म्हणतो? टेंगुळ. आता मी तुला बोलणार लाडू. कसं वाटतं तुला? कसं वाटतं लाडू? हा, बरोबर ना तू? बरं तू बोलतो का नाही तुला संदीप? तू चिडवतो का नाही संदीप?
नारळ
मी भूमीला काय बोलतो का?
आ
नाही बोलत ना, पण आजपासून बोलणार लाडू.
हे साफ खोटं की तुम्ही मला काही बोलत नाही.
अयो हा, काय बोलत?
हे साफ खोट.
चल, चिड काय पाडली होती आतापर्यंत?
मुळे
चिडा चिड सांग.
थांबा सांगते आठवून.
हा, बुमडे लाडानी बोलतो.
एवढं आठवायला लागतं, पण संदीप भाऊजी मला काय काय बोलते मी सांगते.
हा.
नारळ डोकी वहिनी, टेंगळी वहिनी, टेंगुळ घातलेली वहिनी, नारळाची शेंडी वहिनी, अजून काय बरं,
अर्धे
बटर डोळा.
बोखाडी वहिनी, बटर डोळ्याची वहिनी, अजून काय बरं, थांबा, हा वापडी वहिनी, अजून काहीतरी म्हणते हो, खपाटी वहिनी, अजून
बापडी. आता मी काय काय म्हण, आता मी काय काय म्हणणार माहिती का? लाडूचा भुगा,
कळ्याचे लाडू.
हं?
कळ्याचे लाडू.
बेसनाचे लाडू, सगळे लाडूचे प्रकार देऊ का तुला?
जाऊ दे ना, भारी स्वीट स्वीट आहे तुम्ही.
तोंड बघा, तोंड तोंड बघा.
स्वीट नको हे मला, हे असं लाडू वाला स्वीट नको.
मग काय बोलू तुला? लाडू नको म्हटलं, काय बोला दुसरं काय राहतं अजून?
गोल मोठं.
हं?
नाही, रसगुल्ला.
अख्खे स्वीट यूज करायची गरज नाही.
गुलाबजामुन.
नाही, ते नाही मॅच, लाडूच ओके, लाडू.
भिजली चपाती खाऊन घ्या आता तुम्ही.
हा, चला तर मित्रांनो, आता माझ्या या ठिकाणी नाश्ता भिजलेला आहे, तर आता मी चपाती भिजलेली, तर मी आता नाश्ता करून घेतो. चला, बाय बाय.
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 बाय.